नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आम्ही सुरतला जाऊन महाराष्ट्राला चांगला मुख्यमंत्री दिला अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे शिवाजी महाराजांची नाव घेण्याची लायकी आहे का नाही ते माझे शिवभक्त आणि शिवसैनिक आमचे सांगू शकतात की या रायगडावरती होणारे सगळे कार्यक्रम त्यामध्ये एक मावळं म्हणून आम्ही ते कार्यक्रम करत असतो कार्यक्रमाला हजर असतो की एकही कार्यक्रम आत्तापर्यंत माझ्याकडनं चुकला नाही आहे आणि त्याच्यामुळे ह्याने आम्हाला सुरतेची आणि शिवाजी महाराजांची सांगू नये त्याचं कारण तुम्हाला सांगतो सुरतला शिवाजी महाराज गेले होते हे कुठल्या गोष्टीसाठी गेले काय हे सगळ्यांना इतिहास ज्ञात आहे आम्ही जे गेलो ते आम्ही पण चांगलंच करण्यासाठी गेलो की एक चांगले मुख्यमंत्री चांगले महाराष्ट्राचं हित करणारे मुख्यमंत्री हे सरकार आणण्यासाठी आम्ही गेलो त्या चुकीचं काय केलं आहे शिवाजी महाराज गेले हे ओघाने आम्ही बोलून गेलो किंवा शिवाजी महाराज गेलो आम्ही गेलो परंतु आमचाही उद्देश तोच होता की या महाराष्ट्राला एक चांगला मुख्यमंत्री मिळावा या महाराष्ट्राला एक युतीचं चांगलं सरकार यावं ते आणण्यासाठी आम्ही पण चांगलीच कामगिरी करायला गेलो आणि ते आम्ही फत्ते करून आलो त्याच्यामुळे आम्ही सुरतचं नाव घेतलं आणि शिवाजी महाराजांनी जर चांगलं काम केलंय तर आम्ही पण चांगलंच काम करूनच आलो आम्ही काय चुकीचं काम करून आलेलो नाही आहे चुकीचं त्यांना वाटतंय की त्यांना जे काय सत्तेवर खाली उतरवलेत त्याच्यामुळे त्यांना ते टोचतंय आहे ह्याच्या पलीकडं मला दुसरं काय वाटत नाहीये आणि आम्हाला असं वाटतंय सुरत ही चांगलं शहर आहे म्हणून आम्ही त्याचा उल्लेख केला कम कमॉन गायज हरी आम अरे सुन ना एक ब्रेक ले लेते गायज आम डेलिंग यू तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना hmm. रेड वाला सही वाला देना ढक्कन hmm. To say Pani Pina. Monnington Oxyridge proudly indeed.